भोर येथील तरुणाच्या आत्महत्या प्रकरणाची जिल्हा दक्षता व नियंत्रण समितीने घेतली दखल. भोर येथील मयूर संपत खुंटे व 19 वर्ष या तरुणाने केलेल्या आत्महत्या प्रकरणी समाज कल्याण सहाय्यक आयुक्त कार्यालयास प्राप्त झालेल्या अहवालानुसार भोर पोलीस स्टेशनमध्ये सदस्य सचिव, जिल्हा दक्षता व नियंत्रण समिती तथा सहाय्यक आयुक्त समाज कल्याण विशाल लोंढे यांच्यासह पोलीस विभागाचे अधिकारी आणि गटविकास अधिकारी कार्यालयाचे प्रतिनिधी यांच्या समवेत रविवारी भेट दिली. भोर पोलीस स्टेशन येथे गुन्हा दाखल क्रमांक 178/2025 अंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आला असून घडलेल्या घटनेबाबतची माहिती घेतली. तसेच पीडित व्यक्तीच्या घरी जाऊन त्यांच्या कुटुंबियांचं सांत्वन केलं. ॲट्रॉसिटी कायद्यानुसार आवश्यक ती सर्व मदत तात्काळ करण्याबाबत आश्वासन देण्यात आले. या प्रकरणी केससाठी विशेष वकिलाची नियुक्ती करण्याकरिता उपविभागीय अधिकारी भोर विभाग सासवड यांना जिल्हास्तरीय समितीमार्फत निर्देश देण्यात येतील. पोलीस विभागानेही कोणताही भेदभाव न करता, कोणत्याही गोष्टीला बळी न पडता योग्य पद्धतीने, पारदर्शक पद्धतीने तपास करून पीडित व्यक्तीला न्याय द्यावा, असं श्री लोंढे पोलीस विभागाला त्यांनी सूचना दिल्या आहेत.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.